शिवभारत अध्याय विसावा. कवींद्र म्हणाला, इकडे भक्तवत्सल भगवती तुळजादेवीनं जगज्जेत्या शिवाजीला आपले दर्शन दिले. जणू काय टवटवीत कल्पलताच समोर उभी आहे अशी रत्नालंकारयुक्त आरक्त चरण, सोनचाफ्याच्या फुलाप्रमाणे कांतिमान, झगझगीत नीलवस्त्र परिधान केलेली, काळ्या बुचड्याने खोप्याने शोभणारी, अत्यंत सुकुमार, कुमारीचा वेश धारण करणारी, पूर्णेंदूप्रमाणे सुंदर मुख असलेली, इंदिवरा म्हणजे नीलकमलाप्रमाणे सुंदर नेत्र असलेली, मंद स्मित करणारी, नव्या पोवळ्याप्रमाणे लाल ओठ असलेली, तेजस्वी कुंकू तिलक लावलेली, रत्नजडित कर्णभूषणे घातलेली, सुंदर नासिकेत चित्रविचित्र रत्नजडित नथ घातलेली, कोमलभुज असलेली, कमळाप्रमाणे हात असलेली, नाजूक बोटे असलेली, रत्नांच्या तेजानं चमकणाऱ्या बांगड्या घातलेली, शुभलक्षणी, गळ्यात मोत्यांचे अनेक पदरी लहान मोठे हार व रत्नांची कंठी घातलेली, जरीच्या फुलांची काळी चोळी घातलेली, नाभीपर्यंत लोंबणारा हार घातलेली, रत्नजडित कंबरपट्ट्यानं शोभणारी, वरदाली अशी ती विश्वमाता राजानं पाहिली. नंतर तिच्या दर्शनाच्या आनंदानं अत्यंत गोंधळून गेलेल्या त्यानं नम्रतापूर्वक त्या आदिमायेला वारंवार नमस्कार केला. प्रणाम करणाऱ्या त्या भक्ताला त्या जगदीश्वरी देवीनंही आपल्या हातानं उठवून त्याच्याकडे दयार्द्र दृष्टीनं पाहिले. नंतर सहस्त्रनामांनी स्तुती करून ती सुदंती हंसमुखी देवी आपल्या पुढे उभा राहिलेल्या त्याला असे म्हणाले. देवी म्हणाली, जो हा अफजल खान नावाचा यवनश्रेष्ठ जवळ येत आहे तो हे वत्सा कपटी असून तुझ्याशी युद्ध करू पाहत आहे. तो हा कलिकालरूपी वृक्षाचं मूळ, देवांचा शत्रू असा यवनरूपी उन्मत्त दानवच समज. सर्व देवांना अवध्य असो, जणू काही दुसरा रावणच सर्व सैन्यासह माझ्या मायेनं मोहित होऊन अंत कशा तुझ्या समीप एकाएकी आला आहे. हे राजा, तो हा मेलेलाच आहे असे तू समज. धर्माचा निरोध करण्यासाठी वारंवार या लोकी उत्पन्न होणाऱ्या त्याला तलवारीच्या जोराच्या वाऱ्यानं भूमीवर पाड. गळणाऱ्या रक्ताच्या घरांनी अवयव भिजलेला, मुंडकं तुटलेला, बाहू गळालेला, पाय अस्ताव्यस्त पसरलेला, गिधाड, कोल्हे, कुत्रे आणि कावळे यांनी सर्व आतडी ओढून काढलेला अशा त्यास सर्व देव भूमीवर पाडलेला पाहू देत. जेव्हा तू वासुदेव झालास तेव्हा मी नंदाच्या घरी तुला सहाय्य करण्यासाठी स्वर्गातून अवतीर्ण झाले होते. हे दैत्यशत्रू, सध्यासुद्धा तुळजापूर सोडून तुझ्या सहाय्यार्थच मी स्वतः जवळ आले आहे असे समज.
मूर्ख कंसानं पूर्वी ज्याप्रमाणे माझा अपमान केला, त्याचप्रमाणे इथे आलेल्या या पाप्यानं सुद्धा माझा अपमान केला आहे. तुझ्या या हातानं त्याचा मृत्यू व्हावा अशी ब्रह्मदेवानं योजना केली आहे, म्हणून हे राजा, मी तुझी तलवार होऊन राहिले आहे. याप्रमाणे बोलून ती भवानी त्याच्या तलवारीत शिरली आणि तो जागृतावस्थेत असूनही त्यानं ते स्वप्न आहे असेच मानले. मग तो आपल्या अंतःकरणात तुळजादेवीचं वारंवार ध्यान करून सगळा पृथ्वीचा भार आपण नाहीसा केलाच आहे असे म्हणिता झाला. प्रतापगडाच्या शिखराच्या तटाच्या आतील सभेत बसून त्यानं पायदळाच्या सेनापतींना आणवून असे पुढील भाषण केले. मी बोलावल्यावरून सैन्यासह तो मोठा आश्रय असलेला यवन संधी करण्याच्या इच्छेनं इकडेच येत आहे. म्हणून आज माझ्या आज्ञेनं तुमच्याकडून अडथळा न होता आलेली ही शत्रुसेना हे अरण्य पाहू देत. एकांतात माझी भेटीची इच्छा करणारा तो शस्त्रास्त्रांनी सज्ज असलेले तुम्ही माझबरोबर आहात असे ऐकून कदाचित भीतीची शंकाही घेईल. म्हणून तुम्ही सर्वांनी जवळच सज्ज असूनही गड अरण्याच्या आत शत्रूंना न कळता दडून राहावे. स्वतः करार करूनही जर तो संधी करणार नाही तर आमच्या दुंदुभीचा ध्वनी होताच त्याची सेना कापून काढावी. त्या राजश्रेष्ठानं याप्रमाणे त्यांना एकांतात जणू काय रहस्यच उपदेशित केले आणि शत्रूसुद्धा सेनेसह त्या मार्गावर येऊन पोहोचला. भयंकर दगडांवर घासल्यामुळे ज्यांच्या गुडघ्यांची घट्ट कातडी गळू लागली आहे असे हत्ती त्या पर्वतावर मोठ्या मेटाकुटीनं चढले. महाताने हाकलेले हत्तींनी खाली घसरण्याच्या भीतीनं रस्त्यावरील झाडांचे बुंधे सोंडेच्या शेंड्यानं वेटोळ्या घालून धरले. पाठीवरचा भार मोठा उतरल्यामुळे हलके झालेल्या हत्तीच्या छाव्यांना चढणीच्या रस्त्यावर आपली शरीरच भारभूत वाटली. मुत्तदारांनी हळूहळू नेले जाणारे घोडे पाठीवरील स्वार उतरले असतानाही कष्टानं चढले. चढणीवरून पडण्याच्या भीतीनं हातानी धरलेली झुडपं उपडून पडले असताना काहीजण खाली तोंडघशी पडले. उंच चढणाऱ्या मस्त हत्तींच्या पायांच्या तडाख्यांनी निष्ठून पडणाऱ्या मोठमोठ्या धोंड्यांच्या योगाने खालचे लोक नाश पावले. वेलींच्या प्रतनांनी गुरफटलेल्या बांबूंच्या बेटांमधून जाणाऱ्या त्या सेनेची निशाणं आणि छत्रीही फाटून गेली. मस्त हत्तींच्या सोंडेच्या स्पर्शाच्या भीतीनं तेथे काही जणांनी कड्यावरून पडून प्राण सोडला. उंच कड्याच्या कांठावरून हातपाय घसरून पडणाऱ्या काही जणांनी दुसऱ्याही पुष्कळ जणांना आपले जोडीदार केले. त्यांच्या धक्क्यानं तेही खाली पडले. याप्रमाणे त्या पर्वतावर चढून ती यवनांची सर्व सेना अतिशय थकल्या असतानाही त्याने धैर्य धरून पलीकडची उतरण उतरण्याची इच्छा केली. पर्वतासारखे हत्ती तो पर्वत चढून आपला मद हळूहळू टाकत उतरले. ज्याप्रमाणे तो पर्वत चढून त्यांनी स्वर्ग पाहिले, त्याप्रमाणे तो उतरून त्या लोकांनी जणू काही पाताळ पाहिले.
नंतर पर्वताच्या मध्यभागी असलेली गुहेप्रमाणे खोल, सिंह, वाघ, डुक्कर, अस्वले, तरहस यांनी आश्रय केलेली, नीलनिलमण्याप्रमाणे काळीकुट्ट झाडी असलेली, जणू काय वज्राचीच केलेली, अंधकाररूपी सागरात उत्पन्न झालेली, जणू काय लांबलचक विशलता, जणू काय पाताळभूमी, तिन्ही लोक जिंकणाऱ्या उत्कृष्ट गुणशाली शिवाजीनं नित्य रक्षिलेली, सूर्याच्या किरणांचा तळी स्पर्श न झालेली, गर्द छायेनं व्यापलेली अशी ती जावळी जवळ येऊन अफजलखानानं पाहिली. तो बलाढ्य अफजलखान त्या जावळीजवळ आल्यावर ही माझ्या हाती आलीच असं तो आपल्या मनात मांडे खाऊ लागला. तो जावळीजवळ आलेला ऐकून शिवाजी राजासुद्धा हा सुदैवानं आयताच माझ्या तावडीत सापडला असे त्याला वाटले. नंतर भीतीनं जणू काय निरुत्साही होऊन कुमुदद्वीच्या तीरावर शत्रूनं तळ दिला. ज्या भयंकर स्थळी त्याचे ते सैनिक घाबरून गेले तिथे तो एकटा अफजलखान मात्र भ्याला नाही. अत्यंत उंच आणि भव्य तंबूनी सुशोभित, साखळदंडांनी खुंट्याला बांधलेले मस्त हत्ती असलेले, जमिनीत पुरलेल्या मेखाना बांधलेल्या घोड्यांच्या रांगांनी युक्त, नुकतीच बांधलेली अनेक उंटांची तांडी व्यापलेले, विक्रीच्या पदार्थांनी भरलेल्या दुकानांनी गजबजलेल्या बाजारानं शोभणारे, जाणाऱ्या येणाऱ्या आणि इकडे तिकडे भटकणाऱ्या लोकांच्या गलबल्यानं भरून गेलेले, अतिशय लांब असूनही त्या वनप्रदेशात अगदी छोटे दिसणारे असे ते सैन्य दृश्य असूनही त्या ठिकाणी अदृश्य झाले. शिवाजी आणि अफजल खान या दोघांनीही कुशल विचारण्यासाठी आपापले वकील एकमेकांकडे पाठवले. शिवाजीचं अंतःकरण अफजल खानानं ओळखले आणि अफजल खानाचंही शिवाजीनं ओळखले. विधात्यानंच तेवढा तो खरा प्रकार ओळखला, इतर लोकांस तो कह होत आहे असे समजले. या आलेल्या पाहुण्याला व त्याच्या पुत्रांना सुद्धा कसेदी करून मी आपल्या शिष्टाचाराला अनुसरून देणग्या दिल्याच पाहिजेत. त्याचबरोबर मुसे खान, अंकुश खान, याकूत, अंबर तसेच इसन खान आणि इतर या सर्वांना तसेच मोठा चुलता मंबाजी राजे यालाही वेगवेगळ्या देणग्या दिल्या पाहिजेत आणि सर्व प्रकारच्या रत्नांची परीक्षा करवावी लागेल. अशा प्रकारे त्या राजानं जेव्हा व्यापारी बोलावले तेव्हा त्या अफजल खानाच्या आशेवरून ते शिवाजीजवळ आले. मग आपापली आणलेली ती रत्नी त्या व्यापाऱ्यांनी ताबडतोब घेणाऱ्या शिवाजीला दाखवली. त्या अफजल खानाच्या सैन्यातून तेथे बोलावलेल्या व्यापाऱ्यापासून त्यानं सर्व रत्ने घेतली आणि त्या सर्वांना आपल्याजवळ ठेवले. तेव्हा त्या लोभी व देवांना बुद्धी नष्ट केलेल्या मूर्ख व्यापाऱ्यांनी पुष्कळ लोभाच्या आशेनं आपण पर्वत शिखरावर सर्व बाजूनी कोंडले गेले आहोत हे ओळखले नाही. त्या शिवाजी राजानं माझ्यावर विश्वास ठेवला आहे म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन सांप्रत सख्य करण्याचं कपट करून आपली स्वतःची कट्यार स्वतः त्याच्या पोटात खोल खुपसून आज ताबडतोब देवाच्या मंदिरामध्ये सुद्धा अतिशय भय उत्पन्न करीन. याप्रमाणे त्या यवनानं आपल्या मनात योजिलेले हे कपट जाणून तो शिवाजी त्या सगळ्याचं फळ त्याला युद्धामध्ये देण्यास कसा सज्ज झाला हे सर्व मी सांगेन. त्याचे यश तेच गोड असा वृत्तांत आहे. त्याच्यापुढे अमृताची गोष्टसुद्धा व्यर्थ आहे.